नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी मार्केटमध्ये चायनीज गाडीवर किंवा चायनीज रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसे परफेक्ट चिकन मोमोज कसे करायचे ते बघणार आहोत. चिकन फिलिंग करत असताना इतर वस्तूंचं प्रमाण कसं घेतलं पाहिजे ज्यामुळं आतलं स्टफिंग अगदी परफेक्ट होईल, ते चिकन एकदम गोळा होऊन एका बाजूला बसणार नाही, यासाठी योग्य प्रमाण घ्यावं लागतं. ते कसं घ्यायचं, वरचं आवरण एकदम पातळ कसं करायचं आणि परफेक्ट चिकन मोमोज कसे करायचे ते बघायचंय. तर याआधी मोमोजची चटणी कशी करायची यावर मी कालच व्हिडिओ अपलोड केला होता. ती चटणी कशी करायची हे तुम्हाला बघायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता हे परफेक्ट चिकन मोमोज कसे करायचे ते बघू. तर सगळ्यात आधी इथं मी दोन कप मैदा घेतलेला आहे, त्यापासून आपण मोमोजचं वरचं आवरण बनवतोय. तर मैदा भिजवण्यासाठी शक्यतो अशी पसरट परात किंवा ताट वापरायचं, का ते मी पुढे सांगेनच. दोन कप मैदा घेतलाय, त्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, याला मिक्स करून घ्यायचं आणि याची खूप घट्ट किंवा खूप सैल असं भिजवायचं नाही, आपल्याला मध्यम सैल पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे पीठ आपण खूप जास्त सैल केलं तर मोमोजला आपल्याला नीट शेप देता येणार नाही आणि जर पीठ जास्त घट्ट केलं तर मोमोज असे मऊ होणार नाही, थोडेसे चिवट होतील. त्यामुळे आपल्याला हे पीठ थोडंसं मऊ मळायचंय, खूप सैल करायचं नाही. तर मैदा मी मळून घेतलाय, असा खूप घट्ट नाही किंवा खूप जास्त सैल नाही. आता एक चार ते पाच मिनिटं हा मैदा असाच परातीमध्ये पसरून मळून घ्यायचा आहे. म्हणूनच मी आधी सांगितलं की शक्यतो असं पसरट ताट किंवा परात वापरा किंवा तुम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर सुद्धा याला असंच पसरून मळून घेऊ शकता. याला मी परातीमध्ये पसरून चांगलं मळून घेतलं. आता याच्यावर झाकून याला एक सहा ते सात मिनिटं भिजत ठेवायचं. मोमोजसाठीचा मैदा भिजून झाला, तो सात ते आठ मिनिट भिजतोय, तोपर्यंत आपण अगदी पटकन तयार होणारं चिकनचं फिलिंग तयार करतोय. तर चिकन फिलिंगसाठी इथं मी बोनलेस चिकन घेतलंय, तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन आहे. तर चिकन घरी आणल्यानंतर याला तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये थोडंसं फिरवून घ्या, ते असं थोडंसं मॅश होतं, खूप पण अगदी लगदा करायचं नाहीये, किंवा तुम्ही सुरीने एकदम बारीक कापून घेऊ शकता. तीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये घालायची बारीक चिरलेला पातीचा कांदा किंवा कांद्याची पात.
तर इथं मी अर्धी वाटी कांद्याची पात घेतली आहे, दोन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून सोया सॉस घालायचा, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, दोन मोठे चमचे भरून मऊ झालेलं बटर घालायचं आहे आणि घालायचं आहे चार ते पाच चमचे तेल. इथं मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं केमिकल विरहित तेल घेतलं आहे. हे तेल तुम्हाला घ्यायचं आहे तर व्हॉट्सॲप नंबर आणि ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे सगळं साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा काय होतं, चिकन मोमोजमध्ये चिकनचं फिलिंग असं गोळा होऊन एका बाजूला जातं. तर ज्यावेळी आपण त्यामध्ये चिकनसोबत जे बाकीचं साहित्य घालतो, कांदा असेल, पात असेल, ते जर चिकनच्या बरोबरीने घेतलं तर मात्र त्याच्यामध्ये थोडेसे असे चंक्स राहतात आणि चिकनचा गोळा होऊन मोमोजमध्ये एका बाजूला बसत नाही. त्यामुळं कांदा आणि कांद्याची पात आपल्याला समप्रमाणात घ्यायची. म्हणजे जर तुम्ही तीनशे ग्रॅम चिकन घेताय तर त्यासाठी सगळं इतर साहित्य सुद्धा तीनशे ग्रॅम झालं पाहिजे, तेव्हाच मग ते चिकनचं फिलिंग अगदी परफेक्ट होतं चवीला सुद्धा आणि गोळा होऊन एका बाजूला बसत नाही. तर सगळं साहित्य या चिकनमध्ये मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आपलं हे मोमोजचं फिलिंग तयार झालेलं आहे. तर हे मोमोजचं फिलिंग आपण तयार केलंय. मी याला लगेच करायला घेणार आहे. तुम्हाला जर करायला वेळ असेल तर हे फ्रीजमध्ये ठेवून द्या किंवा जर थोडंसं फिलिंग शिल्लक राहिलं तर फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि साधारण एक दोन तीन तासामध्ये तुम्ही ते वापरू शकता. आता आपण चिकन मोमोज कसे करायचे ते बघूयात. तर तयार भिजलेल्या मैद्यातून मी छोटासा गोळा घेतलाय. याला आपल्याला पातळ लाटून घ्यायचंय आणि लाटताना गरज लागली तर मध्ये मध्ये थोडासा मैदा लावायचा. खूप जास्त पण मैदा लावायचा नाही, नाहीतर मोमोज परत आपल्याला नीट बंद करता येणार नाहीत. याला पातळ लाटून घ्यायचंय. तर हे बघा, याला मी असं साधारण तीन ते चार इंच असं छोटंसं लाटून घेतलंय आणि बरंच पातळ आहे. आता आपण याच्यामध्ये फिलिंग भरायचं आहे. तर याला मी असं पातळ लाटून घेतलेलं आहे. आता हे बोटांवर ठेवायचं आणि यामध्ये स्टफिंग भरायचं. आपण करंजीला कसं थोडंसं लांब स्टफिंग भरतो तसं भरायचं आणि याला बंद करायचं आहे. तर सुरुवातीच्या दोन कडा दाबून घ्यायच्या एकत्रच, त्यानंतर ही बाजू तशीच ठेवायची आणि दुसऱ्या बाजूला फोल्ड करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने त्याला परत प्रेस करून दोघांना चिकटवून घ्यायचं, परत इकडे प्रेस करून फोल्ड करायचा. एकाच बाजूला प्लेट्स द्यायच्यात आणि दुसरी बाजू तशीच ठेवून चिकटवून टाकायची. तर हे बघा, याला मी असं बंद करून घेतलेलं आहे. मला जसा शेप जमेल तसा मी याला दिलेला आहे. बऱ्यापैकी मोमोजचा आकार आलाय. सगळे मोमोज आपण असेच करून घेऊ. आता एक दुसरी पद्धत बघू. इथं मी पुरी लाटून घेतली आणि त्यावर स्टफिंग भरलंय. आता एक बाजू आपल्याला उचलून घ्यायची आणि त्याला फोल्ड करायचं आहे. अशाप्रमाणे प्लेट्स बनवून घ्यायच्या.
हे बघा, एका बाजूलाच फक्त या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. आता स्टफिंग थोडं आत ढकलायचं आणि ही दुसरी बाजू अशीच प्लेन ठेवायची आणि याला चिकटवून घ्यायचं. हे बघा, हा आकार तयार झाला. असा सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर इथं मी काही गोल मोमोज तयार करून घेतलेले आहेत. आपण सगळे मोमोज करून घेतलेत आणि काही आपले रेग्युलर शेपचे जे तुम्हाला मार्केटमध्ये जास्त बघायला मिळतात तसे मोमोज करून घेतलेले आहेत. तर हे बघा, सगळे मोमोज तयार झालेले आहेत. तर मोमोज बनवून घेतलेले आहेत. इथं मी सगळे मोमोज तयार केलेले नाही आहेत, अर्धे मोमोज केलेले आहेत. आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये, आपण जे मैद्याचं प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये जवळपास पंचवीस ते तीस मोमोज तयार होतात आणि जे स्टफिंग आपण तयार केलंय तेवढ्या प्रमाणामध्ये चाळीस ते पन्नास मोमोज सहज तयार होतात. तर यातले मी फक्त एक पंधरा वीस मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता मोमोज आपल्याला मोदक कसे वाफवतो तसे वाफवून घ्यायचे. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावर मी एक जाळीचं ताट ठेवलंय किंवा ही स्टीमरचीच ताटली आहे, त्याला तेल लावून घेतलं. तुम्ही हवं तर चाळणीसुद्धा वापरू शकता. आता या तेल लावलेल्या चाळणीवर आपल्याला हे मोमोज वाफवायला ठेवायचे. तर इथं मी काही गोल आकाराचे मोमोज केलेत, जसे सिमिलर मोदकासारखेच दिसतात, आणि काही आपले रेग्युलर साईजचे केलेत जे मार्केटमध्ये तुम्हाला नेहमी बघायला मिळतात. थोडीशी जागा ठेवायची मोमोजच्या मध्ये, म्हणजे मग मोमोज एकमेकांना चिकटणार नाही. तर सगळे मोमोज ठेवले. आता याच्यावर झाकून याला मध्यम गॅसवर साधारण एक दहा ते बारा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. मोमोज परफेक्ट वाफरले कसे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच.
तर आपले मोमोज छान वाफरलेत हे कसं ओळखायचं? हाताला हे अजिबात चिकटत नाही आहेत, याचा अर्थ ते परफेक्ट शिजलेले आहेत. गॅस मी बंद करते आणि याला काढून घ्यायचं.
तर अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच मस्त लुसलुशीत चिकन मोमोज तयार झालेले आहेत. पण हे मोमोज जितके गरम गरम खाल तेवढे छान लागतात. जसं जसं हे थंड होतील तसं तसं थोडंसं वरचं आवरण चिवट होतं, त्यामुळे हे गरम गरमच छान लागतात. एकदाच करून ठेवा आणि जसे लागतील तसे तुम्ही वाफवून घेऊ शकता. फक्त जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मोमोज करायचे आहेत आणि थोड्या थोड्या प्रमाणात वाफवून घ्यायचे तर जे कच्चे मोमोज आहेत ते ओल्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवा, म्हणजे ते सुकणार नाहीत आणि तुम्हाला लागेल तसे तुम्ही वाफवून घेऊ शकता. त्यासोबत मोमोजची चटणी कशी करायची यावर जो व्हिडिओ केला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघता येतील. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.